आज आपण एका विशिष्ट मंत्राच्या सहाय्याने इंग्रजी शिकणार आहोत आणि तो मंत्र आहे स्वतःकडे आजारी नातं. काय आहे हा प्रकार आणि या मंत्राच्या सहाय्याने आपण इंग्रजी अत्यंत सोप्या पद्धतीनं कसं शिकू शकणार आहोत. अतिशय नेहमी कन्फ्यूज करणारी अशी एक गोष्ट आहे, ज्या गोष्टीमुळे तुम्हाला इंग्रजीमध्ये वाक्य बनवणं हे खूप अवघड वाटतं, परंतु जर हा एक सोपा मंत्र लक्षात ठेवला तर हे वाक्य तुम्हाला सहज बनवता येतील. चला तर जास्त वेळ न घालवता कन्फ्यूज करणारे हे जे वाक्य आहे ते कशा पद्धतीने मंत्राच्या सहाय्याने करायचे ते आपण बघूया. स्वतःकडे आजारी नातं, काय आहे हा प्रकार? तर सी here, इथे तुम्हाला काही प्रकारची वाक्य दिसतील बघा. जसं की माझ्याकडे पत्ता आहे, माझ्याकडे डिग्री आहे, माझ्याकडे एक नवीन ड्रेस आहे, माझ्याकडे हे आहे, माझ्याकडे ते आहे, तुझ्याकडे हे आहे, त्याच्याकडे ते आहे, अशा स्वरूपाचे जेव्हा वाक्य असतात तर मंत्र आहे स्वतःकडे. ओके, स्वतःकडे. आता माझ्याकडे पत्ता आहे, कुणाकडे पत्ता आहे? माझ्याकडे आहे, म्हणजे माझ्या स्वतःकडे आहे. मग असे जेव्हा वाक्य येतात तेव्हा काय करायचं असतं, कसे आपण हे वाक्य जे आहे ते बनवू शकतो किंवा त्याचं आपण इंग्रजीमध्ये भाषांतर कसं करू शकतो. मुलांना कन्फ्युजन काय होतं की आता इथे मी नेमकं कोणते वाक्य कोणते शब्द वापरायला हवे, वाक्य नाही कोणते शब्द वापरायला हवेत, कारण काय होतं की मुलांना नेमका कोणता शब्द घ्यावा हे समजत नाही. सो आता इथे माझ्याकडे यासाठी पण बऱ्याच वेळेस मुलांना शब्द कळत नाही. सो मी आणि माझ्याकडे आहे, कडे आहे, बघा स्वतःकडे, सो कडे आणि आहे, माझ्या जवळ आणि आहे, कडे आणि आहे किंवा आहेत, अशा प्रकारचे जेव्हा अर्थ येतात तर त्यावेळेस आपल्याला हॅव किंवा हॅज हा शब्द वापरावा लागतो. मग आता माझ्याकडे आहे, माझ्याकडे, माझ्याकडे म्हणजे मी, मी म्हणजे माझ्याकडे, सो मी आणि माझ्याकडे यासाठी शब्द येतो I. I म्हणजे मी पण असतो आणि आय म्हणजे माझ्याकडे सुद्धा असतं, पण माझ्याकडे आहे जेव्हा अर्थ असेल तेव्हा फक्त आय नाही तर आयच्या सोबत आपल्याला घ्यावा लागतो हॅव. बघा स्वतःकडे जेव्हा अर्थ येईल माझ्याकडे, तुझ्याकडे, त्याच्याकडे, स्वतःच्याकडे, कुणाच्या तरी स्वतःच्याकडे. ओके, सो असा अर्थ आला की आपण हॅव किंवा हॅज घ्यायचं असतं. सो आता मी घेतलं इथं I have. So हे माझ्याकडे साठी आय आणि कडे आहे यासाठी हॅव घेतलेलं आहे. आता राहिला फक्त पत्ता, माझ्याकडे पत्ता आहे.
सो मी म्हणेल an address. I have an address. Clear? माझ्याकडे पत्ता आहे, स्वतःकडे आहे. आता दुसरं वाक्य बघा, तुझ्याकडे डिग्री आहे. तुझ्याकडे काय आहे? तुझ्याकडे डिग्री आहे. सो कुणाकडे आहे? तुझ्याकडे आहे, तुझ्या स्वतःकडे आहे. मग तू, तुझ्या, तर तू आणि तुझ्या यावरून आपण शब्द आठवायचा आहे आणि लक्षात घ्यायचा आहे, तो यू यायला पाहिजे. सो कडे आहे असा अर्थासाठी आपल्याला काय घ्यावं लागतं? हॅव. आता आपलं तुझ्याकडे आणि आहे हे सगळे शब्द संपलेले आहेत. कोणता राहिला फक्त? Degree. You have a degree. तुझ्याकडे एक डिग्री आहे, तुला घाबरायची गरज नाही. You have a degree. Okay, तुझ्याकडे एक डिग्री आहे. आता कडेच्या ऐवजी जवळ आहे असं पण कधी कधी आपण बोलीभाषेत म्हणतो. तर सीमाजवळ एक नवीन ड्रेस आहे. सीमाजवळ नवीन ड्रेस आहे. कुणाकडे? कुणाचा आहे? सीमाचा आहे. सीमाकडे आहे, मग स्वतःकडे आहे सीमाजवळ. सो सीमासाठी आपण शब्द लिहिणार आहोत सीमा जवळ आहे, यासाठी आपण घेत असतो have. Okay, परंतु एक लक्षात घ्यायचं आहे आपल्याला की I you we दे हा जो रूल सांगितलेला होता मी तुम्हाला, I you we they, I you we आणि दे, हे जर कुठल्याही प्रकारचे सब्जेक्ट आले तर त्याच्या पुढे येतं have. Okay, आणि जर हीच ट्रिक मधले शब्द असतील, हीच म्हणजे ही, शी, इट किंवा कुठल्याही प्रकारचं नाउन, सिंग्युलर नाउन, आणि यामध्ये घेतो आपण प्लुरल नाउन, प्लुरल नाउन, कुठलंही प्लुरल नाउन आलं तर आपण घेत असतो हॅव. तर मग आता इथे सीमा आहे, सीमा हे सिंग्युलर नाउन आहे, सिंग्युलर नाउन म्हणजे एकवचनी नाउन आहे. तर मग सीमाच्या पुढे आपल्याला घ्यावं लागतं हॅज. बघा ह्याच्या पुढे आपल्याला काय घ्यायचंय? हॅज. I you we दे जर सब्जेक्ट आला असेल, प्लुरल नाउन आला असेल तर आपल्याला हॅव घ्यावं लागतं. मग सीमाजवळ नवीन ड्रेस आहे, सीमाजवळ आहे, मग सीमा हॅज, सीमा हॅज काय आहे तिच्याकडे? नवीन ड्रेस आहे. Seema has a new dress. आता इथे अ का घेतलं आपण? तर एक दोन तीन अशा वस्तू मोजता येत असतील तर त्यासाठी इंग्रजीमध्ये अ लिहिण्याची पद्धत आहे. मराठीत आपण एक नवीन ड्रेस नाही लिहिलं तरी चालतं, पण इंग्लिशमध्ये मात्र अ न्यू ड्रेस लिहावं लागतं. आता माझ्या आईकडे फळं आहेत, कुणाकडे आहेत? माझ्या आईकडे, आईच्या स्वतःकडे आहेत. मग आता ह्या रूलनुसार जर असा अर्थ आला की एखादी गोष्ट स्वतःकडे आहे तेव्हा मला हॅवचं क्रियापद वापरायचं. विद्यार्थ्यांना कन्फ्युज होतं, इज घेऊ का हॅव घेऊ?
आर घेऊ का हॅव घेऊ, अशा प्रकारे एम is R घ्यावं का वॉज वर घ्यावं का have has घ्यावं, यात खूप गोंधळ होतो. सो तो गोंधळ नाहीसा व्हावा त्यासाठी आपण तयार केलाय हा एक मंत्र. सो आता माझ्या आईकडे फळं आहेत. माझी आई, माय मदर, कुणाची आई आहे? माझी आई. कडे आणि आहे याच्यासाठी आपल्याला घ्यावं लागतं हॅव किंवा has. Singular noun, my mother काय आहे? सिंग्युलर नाऊन आहे, एकटी आहे ती. सो आता आपल्याला इथे घ्यावं लागतं हॅज. माय मदर हॅज काय आहे तिच्याकडे? Fruits. My mother has fruits. आता कन्फ्युजन होईल का तुमचं की जेव्हा स्वतःकडे एखादी गोष्ट असते त्यावेळेस आपण टू हॅवचे हे क्रियापद वापरतो. सपोज मला म्हणायचं आहे की माझ्या वडिलांजवळ एक बुक आहे, तर मी म्हणेल my father, my father has a book. Suppose मला असं म्हणायचं आहे की रूमला, ह्या रूमला दोन खिडक्या आहेत, तर मी काय म्हणेल? This room, this room has two windows. This room has two windows. या रूमला दोन खिडक्या आहेत. ओके, सपोज मला म्हणायचं आहे की माझ्याकडे एक छान पेन आहे. I have a very nice pen. I have a very nice pen. माझ्या मैत्रिणीकडे एक महागडा पेन आहे. कुणाकडे? माझ्या मैत्रिणीकडे. माय फ्रेंड. माय फ्रेंड म्हणलं की सिंग्युलर झालं. My friend has, my friend has very nice pen. माझ्या मैत्रिणीकडे खूप छान पेन आहे. सो माझ्या मैत्रिणीकडे, माझ्या आईकडे एक सुंदर साडी आहे. My mother, my mother has a very beautiful sari. माझ्या आईकडे एक सुंदर साडी आहे. सो अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे त्यांच्याजवळ, आपल्याला म्हणायचं आहे सपोज की त्यांच्याजवळ पुस्तकं आहे. सो त्यांच्याजवळ, त्यांच्या म्हणजे they, they have nice books किंवा they have story books. गोष्टीची पुस्तकं आहेत, त्यांच्याजवळ गोष्टीची पुस्तकं आहेत. They have story books. So या पद्धतीनं आपण स्वतःकडे जेव्हा एखादी गोष्ट असते तेव्हा या प्रकारचे वाक्य आपण बनवू शकतो. क्लिअर? आता समजा समजा हे सेंटेन्सेस जे आहेत ते तुम्हाला काही आजार सांगायची आहेत. ओके, सपोज आता बघा आजारी नातं. सो मी काय सांगितलं तुम्हाला, सपोज मला म्हणायचं आहे की मला मला सर्दी आहे, मला सर्दी आहे, मला काय आहे, मला सर्दी आहे, एक आजार आहे मला हा, मला आता सध्या सर्दी झालेली आहे, मला बरं वाटत नाहीये. सो मग मी लिहील मलासाठी आय आहे, I have, I have सर्दीसाठी शब्द येतो कोल्ड, I have cold. मी आजारी आहे, मला आजार झालेला आहे. सो मला किंवा मी आजारी आहे, मी आजारी आहे.
किंवा मला एक आजार झालेला आहे. सो तुम्ही काय म्हणाल? दोन तीन प्रकारे उत्तर सांगता येईल. तुम्ही असंही सांगू शकाल, I have a disease. मला एक आजार झालेला आहे. I have a disease. मला एक आजार झालेला आहे. मी आजारी आहे हे वाक्य टू बीच्या क्रियापदाने पण घेता येतं. I am ill. मी आजारी आहे. परंतु टू हॅवच्या क्रियापदाने सुद्धा या प्रकारे घेता येतं. सपोज तुम्हाला म्हणायचं आहे की माझं मला माझं डोकं दुखत आहे. ओके, आजारपणातलंच एक सेंटेन्स, माझं डोकं दुखत आहे. काय दुखत आहे? माझं डोकं दुखत आहे. मला डोकेदुखी आहे. दोन्हीचा अर्थ एकच. आपण बोली भाषेत थोडं वेगवेगळे शब्द वापरतो. माझं डोकं दुखत आहे म्हणजेच मला काय आहे? मला डोकेदुखी आहे. किंवा आता काय होतंय रे बाबा तुला? डोकेदुखी आहे. सो आपण म्हणतो डोकेदुखी आहे. सो सेंटेन्स कसं येईल? I have, माझं दुखत आहे, आहे, आहेसाठी आय आणि have. So डोकं दुखणे याच्यासाठी शब्द येतो headache. Headache, A C H E, ache. Ache म्हणजे दुखणे, काहीतरी दुखणे. सो मग तुम्ही इथे लिहू शकता I have headache. पण मला म्हणायचं आहे की तिची माझ्या वडिलां माझ्या वडिलांना पाठदुखी आहे. माझ्या वडिलांना पाठदुखी आहे. तर मग काय सेंटेन्स म्हणाल? माझ्या वडिलांना, माय फादर, हॅवच्या ऐवजी घ्यावं लागेल हॅज. माय फादर हॅज पाठदुखी, back ache. Okay, my father has back ache. My father, दोन प्रकारे उत्तर लिहिता येईल ह्याचं. बघा, मी दोन्ही प्रकारे सांगते. My father has back, back म्हणजे पाठ, एक, बॅक एक. ओके, सो आता यानुसार तुम्ही लिहू शकाल का बरं की मला पोटदुखी आहे, मला पोटदुखी आहे किंवा माझं पोट दुखत आहे. आता हे सेंटेन्स तुम्ही करू शकाल. पोटासाठी शब्द काय आहे तुम्हाला माहिती आहे? स्टमक. स्टमक. मग मी सांगितलं की आपल्याला डोकं दुखत असेल तर हेडच्या पुढे एक शब्द लावायचा, ए सी एच ई, एक, हेड एक. समजा आपलं पाठ दुखत असेल तर बॅक शब्दाच्या पुढे एक शब्द लावला आपण, ए सी एच ई. मग तसंच पोटदुखीसाठी स्टमक एक, स्टमक शब्द लिहायचा आहे, ए सी एच ई त्यात ऍड करायचे, स्टमक म्हणजे आपलं पोट दुखत आहे. तुम्ही असंही हे सेंटेन्स वेगळ्या पद्धतीने म्हणू शकता की my father has pain in back, pain in back, माझ्या वडिलांची पाठ दुखत आहे किंवा पाठीत दुखत आहे. सो हेच सेंटेन्स आपण वेगळ्या पद्धतीनं सुद्धा म्हणू शकतो. ओके, हेच सेंटेन्स आपण कशा पद्धतीने म्हणू शकतो? My father has pain in back. तसंच मग तुमचं पोटदुखीचं सेंटेन्स पण तुम्ही या पद्धतीने म्हणू शकता, डोकंदुखी पण म्हणू शकता तुम्ही. My father has pain in head, pain in head, माझ्या वडिलांचं डोकं दुखत आहे. सो तुमच्या लक्षात आलं का की तुम्ही जर आजारी असाल, बघा आजारी, तुम्ही आजारी असाल तर तुमच्या आजाराचं नाव कोणतंही असेल तर तुम्ही त्या आजाराचं नाव सांगू शकता. जसं की सपोज मला कॅन्सर आहे तर मी म्हणेल I have cancer. Suppose एखाद्याला टीबी हा आजार झालेला आहे तर मी काय म्हणेल, त्याला टीबी आहे किंवा त्याला टीबी आजार झालेला आहे. सो सेंटेन्स कसं होईल मग, he has T B, he has T B, he has tuberculosis. Tuberculosis म्हणजे टीबी. सपोज मला म्हणायचं आहे की आजीला मलेरिया झाला, आजीला मलेरिया झाला. आजी, आजी म्हणजे ग्रॅनी, ग्रँड मदर, दोन्हीपैकी कोणतंही घ्या. Grandmother has malaria, grandmother has malaria. Grandfather has typhoid, grandfather has typhoid. So तुमचे जे वेगवेगळे आजार आहेत, तुमच्या आजारामध्ये तुमचं जर काही दुखत असेल तर हे सांगण्यासाठी सुद्धा आपण ह्या टू हॅवच्या क्रियापदांचा यूज करत असतो. मी तुम्हाला कुठे हॅव घेतात कुठे हॅज घेतात दोन्ही सांगितलेलं आहे. याची वेगवेगळी प्रॅक्टिस तुम्ही करू शकता. चार वाक्य मी इथं आय हॅवचं जरी दिलेलं असेल तर तुम्ही इथं प्रत्येक वेगळा सब्जेक्ट वापरा. I have an address, we have an address, you have an address, they have an address. कुठलाही प्लुरल नाउन घ्या, my friends have an address. So हे झाले पाचही प्रकार. त्याच्यानंतर ही शी it वापरा. फॉर एक्झाम्पल ही फक्त हॅवच्या ऐवजी ही घेतलं तर हॅज घ्यावं लागेल. He has an address, she has an address, it has an address किंवा my friend has an address. So अशा पद्धतीनं तुम्ही याची भरपूर सारी प्रॅक्टिस करू शकता. ऑफकोर्स आता राहिला आपला एकच प्रकार आणि तो प्रकार म्हणजे नातं. क्लिअर? सो एक सेंटेन्स मी तुम्हाला इथे दिलेला आहे, मला पोटदुखी आहे, तर याचं मला आन्सर तुम्ही निश्चितच टाकणार आहात कमेंट बॉक्समध्ये. ओके, कमेंट बॉक्समध्ये उत्तरं जरूर पाठवायचे आहेत. शेवटी सुद्धा मी तुम्हाला काही प्रश्न देणार आहे ज्यामधील उत्तरं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाकणार आहात. नेक्स्ट आहे पहा नातं. आता नातं सांगण्यासाठी कशा पद्धतीनं आपण टू have वापरत असतो. सो जर आपल्याला नातं सांगायचं असेल, जसं मला सांगायचं आहे की मला दोन भाऊ आहेत, सो मी कसं सांगते बघा, मला ला आलं, मला दोन भाऊ आहे.
ओके, मला दोन भाऊ आहेत. कन्फ्युज व्हायचं नाही आता, तुम्हाला अर्थ कळालेले आहेत. स्वतःकडे असेल, आजार असेल कुठलाही सांगितलेला किंवा काही दुखत असेल ते सांगण्यासाठी हॅव वापरायचे. तसंच नातं, रिलेशन सांगण्यासाठी सुद्धा आपण टू हॅवचे क्रियापद वापरत असतो. सो आता बघा हे वाक्य कसं करायचं मग. आता कळालं तुम्हाला, म म्हणजे मी म्हणजे आय, ला आहे यासाठी घ्यायचंय हॅव. आता राहिलं काय, टू आणि भाऊ. So two brothers, I have two brothers, I have two brothers. तिला, तिला दोन बहिणी आहेत, तिला. सो आपल्याला काय करावं लागेल, तिला, तिला म्हणजे शी, तिला दोन बहिणी आहेत, तिला दोन बहिणी आहेत. तुम्ही टाकू शकाल कमेंटमध्ये आन्सर नक्कीच. सो पहिले तर याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये टाका, तिला दोन बहिणी आहेत, कमेंटमध्ये मला आन्सर टाका आणि बघूया तुमचं उत्तर करेक्ट येतं आहे का. सो सपोज अजून काही प्रकारची वाक्य असतील, जशा प्रकारे सपोज तुम्हाला सांगायचं आहे की एखाद्या सिंग्युलर नाऊन घेऊया आपण. सपोज तिला नाव घेऊया, सपोज पार्थला, पार्थला दोन मित्र आहेत, पार्थला दोन मित्र आहेत, सिंग्युलर नाऊन घेतलंय आपण. सो पार्थ सिंग्युलर नाऊन साठी येतं हॅज, ला आहेत साठी हॅज. आता काय आहे, दोन मित्र, टू फ्रेंड्स. आता कन्फ्युज व्हायचं कारण नाहीये, इथे आपल्याला रिलेशन सांगितलेलं आहे की त्याला मित्र आहेत, नातं सांगितलेलं आहे, बहीण आहेत, भाऊ आहेत, आई आहे, वडील आहे, मित्र आहेत, काका आहेत, मामा आहेत. हे जर सांगायचं असेल तर अशा प्रकारचे वाक्य आपण घेऊ शकतो. सपोज मला सांगायचं आहे की तुला, तुला दोन मामा आहेत, तुला दोन मामा आहेत. बघा तर रिलेशन सांगितलेलं आहे, नातं सांगितलेलं आहे, स्वतःकडे आजारी नातं, स्वतःकडे आजारी नातं हा मंत्र दिसला तुम्हाला, तसा अर्थ दिसला की तुम्ही वापरायचे टू have. Okay, आता हॅव आणि हॅज कुठे वापरायचे हे मात्र तुम्हाला पाठ करावं लागेल. आता तुला दोन मामा आहेत, मामा, आता मामाला काय शब्द आहे तुम्हाला माहिती आहे, मामा, काका, काकू या सर्वांसाठी, अं, मामासाठी काकासाठी अंकल हा शब्द येतो, काकूसाठी मामीसाठी आंटी हा शब्द येतो, एकत्र वापरतो आपण जनरली. परंतु अजून परफेक्ट शब्द जर घ्यायचा म्हटला तर कोणता येतो मी सांगते तुम्हाला, तू you have, you have two. आता मामा, मामासाठी आपण म्हणतो मॅटर्नल अंकल, Maternal uncle. नाही जरी मॅटर्नल शब्द आठवला तर तुम्ही फक्त टू अंकल्स एवढं लिहिलं तरी चालतं, कारण बोलीभाषेत पण आपण अंकलच म्हणतो, मॅटर्नल अंकल असं नाही म्हणत. कोणी जर विचारलं की हो हे तुझे मामा आहेत, हे तुझे अंकल आहेत, तर मग आपण सांगतो अंकल मीन्स मग अंकल, कारण अंकलचे दोन अर्थ होतात, काका पण होतो आणि मामा पण होतो. मग कोणी जर विचारलं की बाबा कोणते अंकल आहेत तुझे हे, तर मग तेव्हा तुम्ही सांगू शकता की he is my maternal uncle, तो माझा मॅटर्नल म्हणजे माझा मामा आहे तो. सो अशा प्रकारे मॅटर्नल, पॅटर्नल असे शब्द आहेत. काका सांगायचं असेल तर पॅटर्नल अंकल सांगावं लागतं. सो तुम्हाला अर्थ कळाले असतील आता की आपल्याला जर रिलेशन सांगायचं असेल तरी सुद्धा आपण टू हॅवच्या क्रियापदांचा उपयोग करत असतो. बघा, याच सोबत आपल्याला आपले बॉडी पार्ट जर सांगायचे असतील तर त्या बॉडी पार्टसाठी सुद्धा आपण टू have वापरत असतो. सपोज मला सांगायचं की मला दोन हात आहेत, तर मी I am two hands म्हणणार नाही, किंवा मला म्हणायचं त्याला दोन हात आहेत तर he is two hands असं म्हणत नाही आपण. तर आपल्याला म्हणावं लागतं I have two hands, he has two hands. त्याला दोन हात आहेत, मला दोन हात आहेत, तुला दोन हात आहेत. You have two hands. You have a good channel. तुमच्याजवळ एक चांगलं चॅनल आहे ज्यावर तुम्ही इंग्रजी शिकू शकता. You have a good channel. तुमच्याकडे एक चांगलं चॅनल आहे. सो अशा पद्धतीनं आपल्याकडे एखादी गोष्ट असेल तर हा मंत्र आता आठवा की स्वतःकडे आजारी नातं, म्हणजे ज्याच्यामध्ये आपण स्वतःकडे अर्थ असेल, कुठल्या आजाराबद्दल आपण बोलत असू किंवा आपल्याला कुठलं नातं सांगायचं असेल, कुठले बॉडी पार्ट सांगायचे असतील, अवयव सांगायचे असतील. मला दहा बोटं आहेत, I have ten fingers, I have, मला हॅव वापरावं लागेल. सो अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या प्रकारचे वाक्य देऊ शकतो. त्याचबरोबर पहा, याच्यामध्ये अजून एक महत्वाची गोष्ट आहे की एखादी गोष्ट च्यात आहे, च्यामध्ये आहे, च्यामध्ये आहे असा जेव्हा अर्थ असतो त्यावेळेस सुद्धा आपण अशा प्रकारचे वाक्य जे आहेत ते आपण वापरत असतो. जसं की सपोज मला म्हणायचं आहे की तिच्यामध्ये, तिच्यामध्ये एनर्जी आहे, तिच्यामध्ये ती किती काम करते बाबा, मग तिच्यामध्ये एनर्जी आहे. काय आहे तिच्यामध्ये? एनर्जी आहे. कुणामध्ये आहे? तिच्यामध्ये आहे, म्हणजे च्या मध्ये आहे, च्या मध्ये आहे. सो असं जेव्हा वाक्य येईल त्यावेळेस सुद्धा आपण हॅवचे वाक्य वापरू शकतो, हॅव हे क्रियापद वापरू शकतो. तर आपल्याला सॉरी ती म्हणजे आपल्याला इथे घ्यावं लागेल सी, तिच्यामध्ये, तिच्यामध्ये म्हणजे सी, शी हॅज काय आहे? Energy, she has energy. Okay, She has energy. तिच्यामध्ये एनर्जी आहे. सपोज मला म्हणायचं आहे की त्याच्यामध्ये विश्वास आहे, खूप विश्वास आहे त्याच्यामध्ये, तो काहीही करू शकतो, त्याच्यामध्ये विश्वास आहे. त्याच्यात काय आहे? त्याच्यामध्ये विश्वास आहे. त्याच्यात तो असंही म्हणू शकतो, त्याच्यामध्ये विश्वास आहे. विश्वास म्हणजे कॉन्फिडन्स, त्याच्यात विश्वास आहे. He can do whatever he want. So त्याच्यामध्ये म्हणजे ही आहे, हॅज, he has काय आहे? विश्वास, कॉन्फिडन्स. कॉन्फिडन्स, कॉन्फिडन्स म्हणजे विश्वास. He has confidence. So see student, मी तुम्हाला या एका मंत्राच्या सोबतच इतर अजून दोन वेगवेगळे उपयोग सुद्धा सांगितले की जिथे तुम्ही टू have चे हे वेगवेगळे शब्द वापरू शकता. आता बघूया अजून काही वाक्य. सो सी here, आता आपण हे मिक्सअप वाक्य घेऊया, म्हणजे तुम-, तुमची प्रॅक्टिस झाली आहे का नाही हे मला समजेल. ओके, सो बघा माझं वाक्य पहा. माझे किंवा माझ्याकडे, ओके, माझ्याकडे पंच्याहत्तर हजार, okay, seventy five thousand subscribers आहेत. सबस्क्रायबर्स, माझ्याकडे काय आहे? माझ्याकडे एवढे सबस्क्रायबर्स आहेत. बघा आता हे माझ्याकडे आहे, राईट. सो मी सेंटेन्स काय म्हणेल? हे माझ्याकडे आहे, स्वतःकडे आहे. तर मग मी काय म्हणेल? I have किती आहे? Seventy five thousand subscribers. Thank you, thank you, thank you everyone, thank you all of you. It's because of all of you I have now seventy five thousand subscribers. हे फक्त तुमच्यामुळे पॉसिबल झालेलं आहे. धन्यवाद, thank you so much. तुमचे खूप खूप आभार की तुम्ही आमच्या चॅनलला एवढं मोटिवेट करता आणि चॅनल सबस्क्राईब सुद्धा करता. खूप मोठे मोठे चॅनल्स असतात, तसंच पाहिल्या जातात लोकांमार्फत, सबस्क्राईब करत नाहीत, परंतु तुम्ही सबस्क्राईब करता channel. So thank you so much for watching our channel and subscribing us. So student, अजूनही आपल्याला अभ्यास करायचा आहे. विषय निघाला म्हणून त्याबद्दल मी तुमचे आभार मानले. सो वाक्य आपल्याला पाहायचे. सपोज मला म्हणायचं आहे की त्याच्याकडे, त्याच्याकडे म्हणजे ही, त्याच्याकडे. आता बघा, सपोज त्याच्याकडे वन थाउजंड रुपीज आहे, त्याच्याकडे एक हजार रुपये आहे, राईट. ओके, तिच्याकडे, तिच्याकडे एक कार आहे. तिच्याकडे काय आहे? एक कार आहे.
आम्हाला, आम्हाला दोन डोळे आहेत. आम्हाला दोन डोळे आहेत. आता मी इथे सगळे मिक्स वाक्य दिले, जे आपण हे मंत्र शिकलेलो आहोत त्या मंत्रात सगळे एकत्रित वाक्य मी तुम्हाला दिलेले आहे. ओके, सो आता हे सेंटेन्स जे आहे ते मला तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहे. ओके, सो या अगोदरचं एक वाक्य आणि हे तीन वाक्य, हे आहे टोटल चार वाक्य. या चारही वाक्याचं इंग्लिशमध्ये वाक्य बनवून मला तुम्ही सर्वजण सेंड करणार आहात कमेंट बॉक्समध्ये. मंत्र कसा वाटला हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. ही चार वाक्य सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. आता मात्र तुमचं कन्फ्युजन नक्कीच दूर झालं असेल. Thank you so much for watching. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक जरूर करा. H Y P E hype करायला विसरू नका. हाईप केल्यावर पॉईंट दिसतील, तिथेही क्लिक करा आणि आपल्या चॅनलला मोटिवेट करा आणि ग्रो करा. Thank you so much for watching. Thank you.